नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. आयुष्यात प्रत्येकालाच वेगवेगळ्या सवयी असतात. कोणाला जास्त पाणी पिण्याची सवय असते तर कोणाला खूप वेळ झोपण्याची सवय असते. काही लोकांना जेवणासाठी खूप वेळ लागतो तर काही लोकांचं जेवण पटकन होतं. काही लोकांना आंघोळीसाठीही खूप वेळ लागतो. लहानपणापासून असलेल्या सवयी मोठ्यापणी कितीही प्रयत्न केले तरी त्या जात नसतात. एका मुलीचं जेव्हा लग्न झालं तेव्हा तिच्या बघाबघीच्या कार्यक्रमात सासरच्या मंडळींना तिच्या आवडीनिवडीच्या गोष्टी आणि तिच्या सवयींची कल्पना देण्यात आली. मुलीकडच्या लोकांनी मुलीची एक सवय आवर्जून सासरच्या लोकांना सांगितली, ती म्हणजे ह्या मुलीला आंघोळीसाठी खूप वेळ लागतो. मुलाकडच्या लोकांनी ही गोष्ट ऐकली पण त्यात त्यांना काहीच गैर वाटलं नाही, म्हणून ह्यावर पुढे चर्चा झालीच नाही. आणि मग पुढे मुलीचं लग्न झालं, काही दिवस गेले आणि मग एक अजब प्रकार घडला. त्या नवीन लग्न झालेल्या मुलीला एक दिवस बाथरूम मधून आंघोळ करून बाहेर येण्यास एरवीपेक्षा जास्त वेळ लागला आणि हे सासूच्या लक्षात आलं. मग सासूनी त्याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती सून नक्की बाथरूममध्ये काय करत होती की ज्यामुळे सासूला मोठा धक्का बसला, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्या पुढे सुद्धा अशाच भन्नाट अजब गजब गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. उत्तर प्रदेशच्या संभळमधील हयात नगरातील एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. हयात नगरातील एका तरुणाचं काही आठवड्यांपूर्वी लग्न झालं होतं. त्याच्या होणाऱ्या पत्नीला आंघोळीसाठी खूप वेळ लागतो हे आधीच त्या मुलीकडच्या लोकांनी त्याला सांगितलं होतं. एक दिवस नेहमीप्रमाणे ह्या नवीन लग्न झालेल्या घरातली सून आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली. त्यानंतर सासू सासरे आणि तिचा नवरा कामासाठी घराबाहेर गेले. सासऱ्यांना आणि नवऱ्याला काम आटपून घरी येण्यासाठी खूप वेळ लागणार होता, पण सासूचं काम लवकर झालं आणि म्हणून ती घरी लवकर परतली. तेव्हा तिला असं वाटलं की एव्हाना त्या सुनेची आंघोळ झाली असेल, पण घरी पोहोचल्यानंतर तिला सून कुठेच दिसेना. मग तिला असं वाटलं की कदाचित तिची आंघोळ अजून झाली नसेल, म्हणून ती बाथरूममध्ये बघायला गेली तर बाथरूममध्ये कोणीच नव्हतं. मग तिने घरातल्या सगळ्या खोल्यांमध्ये त्या सुनेला शोधलं, पण सुनेचा काही पत्ताच नव्हता. तेव्हा सासूला समजलं की घरातले दागिने, मौल्यवान वस्तू आणि कॅश गायब झाली आहे. तिने लगेचच तिच्या मुलाला कळवलं आणि मग त्या मुलाने पोलिसात धाव घेतली आणि तक्रार नोंदवली. लाखो रुपयांची कॅश, लाखो रुपयांचे दागिने, मौल्यवान वस्तू, घड्याळ, फोन या सगळ्या गोष्टी चोरी करून सून पळून गेली होती. मग पोलिसांनी त्यांचा तपास सुरू केला आणि तेव्हा समोर आलं की हा तिचा आधीपासूनच प्लॅन होता. लग्न झाल्याच्या दिवसापासून दागिने कुठे ठेवले जात आहेत, तिजोरी कुठे आहे, कॅश कुठे असते, बाकीच्या मौल्यवान वस्तू कुठे असतात, या सगळ्याचा तिने अभ्यास केला आणि या सगळ्या गोष्टींचा तिने ऍक्सेस मिळवला. पुढे काही आठवडे ती तिचा प्लॅन इम्प्लिमेंट करूच शकली नाही, कारण घरातली सगळीच मंडळी एकाच वेळेस बाहेर गेली असं कधी झालंच नाही. आणि मग ज्या दिवशी हे झालं त्या दिवशी तिने तिचा प्लॅन अंमलात आणला. मित्रांनो, तुम्ही जर लग्नासाठी मुली बघत असाल तर बघाबघीच्या कार्यक्रमात तिच्या काय सवयी आहेत त्या जाणून घ्या नोट डाऊन करून ठेवा आणि त्याचा अभ्यास करा, नाहीतर या कहाणीतल्या सासूला जसा धक्का बसला तसा पुढे जाऊन तुम्हाला धक्का बसायला नको. एनिवेज, मी जस्ट एक गंमत करतोय. सगळ्या मुली काही अशा नसतात. पण तुम्ही वर पक्षाचे असाल किंवा वधू पक्षाचे, भावी जोडीदाराची बॅकग्राऊंड चेक करायला विसरू नका, एवढं मात्र नक्की. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.